आज आपण नासलेल्या दुधापासून पनीर कसं बनवायचं ते पाहूया. या आधीसुद्धा मी नासलेल्या दुधापासून कलाकंद आणि रसगुल्लाच्या रेसिपीज चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर chhayas cook time चॅनलला जरूर भेट द्या. इथे माझ्याकडे एक लिटर दूध लवकर तापवलं नसल्यामुळे नासलं आहे. जेव्हा दूध नासलेलं असतं तेव्हा ते दूध आणखी गरम करून दूध वेगळं होईपर्यंत त्याला तापवून घ्यायचं. इथे मी दहा मिनटं मंद आचेवर दूध गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे दुधातील सर्व पाणी वेगळं झालं आहे. आता हे पनीर मिश्रित दुधाचं पाणी एका भांड्यावर चाळण ठेवून कापडावर गाळून घेऊयात, म्हणजे यातील पनीर वेगळं होऊन पाणी निथळून जाईल. पातेल्यातून काढताना पनीरचे गोळे फुटू द्यायचे नाहीत, अलगद मोठे मोठे गोळे पातेल्यातून काढून घ्यायचे आहेत. आता कापड आपण अशा प्रकारे गुंडाळून दाबून ह्यातलं पाणी संपूर्ण काढून टाकायचं आहे. लक्षात असू द्या, नासलेलं दूध टेस्ट करून बघा, जर त्याची चव कडवट येत असेल तर ते फेकून द्या, त्याचं पनीर बनवू नका. आता ह्या पनीरमधील सर्व पाणी अशा प्रकारे दाबून काढलेलं आहे. पाणी निघून गेल्यानंतर चाळणीवर पनीरचा गोळा कापडासहित अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यावर वजन ठेवूयात. मी इथे छोटी प्लेट ठेवून त्यावर खलबत्ता ठेवला आहे. त्याने काय होईल, पनीरवर वजन येऊन त्यातील सर्व पाणी निथळून जाईल. आपण हे रात्रभर असंच ठेवायचं. इथे आपण रात्रभरासाठी पनीर सेट करून घेतलं आहे. कपड्यामधील पनीर काढताना ते अलगद काढावं, नाहीतर आपलं पनीर तुटू शकतं. सर्व कापड काढून झाल्यानंतर आपण हे पनीर हाताने न उचलता यावर एक प्लेट अशा पद्धतीने ठेवायची आणि प्लेटवर पनीर काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं पनीर सेट झालेलं आहे. आता आपण ते कट करून घेऊयात. इथे आपण पनीर कट करत असताना कुठेही आपलं पनीर तुटलेलं नाही. तुम्ही बघू शकता आपल्या पनीरच्या सर्व बाजू क्लीन आहेत. आता हे पनीर एक दोन तासासाठी पाण्यामध्ये ठेवायचं आहे. मी या ठिकाणी बोलमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे सर्व पनीर अशा पद्धतीने पाण्यामध्ये ठेवूया. असं केल्यामुळे पनीर फुललं जातं आणि सॉफ्ट स्पंजी होईल. इथे पनीर दोन तासासाठी पाण्यामध्ये बुडवून ठेवलेलं होतं, त्यामुळे तुम्ही पाहू शकता आपलं पनीर खूप सॉफ्ट आणि स्पंजी झालेलं आहे. आता पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. कट करताना देखील आपलं पनीर खूप क्लीन येत आहे, सर्व तुकडे खूप छान झालेले आहेत. अशा पद्धतीने सर्व पनीरचे तुकडे करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज कमी जास्त करू शकता. नासलेलं दूध फेकून न देता असं आपण पनीर बनवू शकतो आणि पनीरपासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो.
अशा पद्धतीने नासलेलं दूध वाया न घालवता आपण असा छान उपयोग करू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.